प्रति हेक्टरी आपण जर बघितलं शेतीचं नुकसान, जो शेतकऱ्यांनी आम्हाला अंदाज पुरवला होता तो सत्तावीस हजार प्रति हेक्टर आहे. यामध्ये आम्ही जे दृश्य स्वरूपात जे नुकसान आपल्याला पिकाचं दिसतं प्राण्यांनी खाल्लेलं, ते त्याच्यासोबत त्याच्या पलीकडच्या परिणामांवर पण आम्ही अभ्यास केला आहे. जर आपण नुकसान भरपाई चे आकडे बघितले, जे आम्हाला आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जो डेटा दिला होता, तर त्याच्या आधारित मग ते एक ते दोन टक्क्यांपेक्षा पण कमी असल्याचं आपल्याला जाणवतंय.
जर एक ते दोन टक्के शेतकरी कॉम्पेन्सेशन क्लेम करत असतील तर हा आकडा वाढला पाहिजे.
एक प्राणी एकदा येऊन नुकसान करतो असं नाही होत. आम्हाला असं आढळलं की आमच्या अभ्यासातून की कमीत कमी सहा ते सात प्राणी पण एका शेतात येऊन वेगवेगळ्या प्रकारे पिकांचं नुकसान करतात.
वन्य प्राण्यांमुळं महाराष्ट्रात दरवर्षी दहा हजार ते चाळीस हजार कोटी रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं होतं. रानडुक्कर, सांबर, माकडं या वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांना जवळपास दहा ते चाळीस हजार कोटी रुपयांच्या नुकसानाला सामोरं जावं लागतं. पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटच्या सेंटर फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट यांनी हे संशोधन केलेलं आहे. या संशोधनात नेमकं काय निष्कर्ष काढलेत आणि सरकारला काय शिफारशी केल्यात या संदर्भात आपण जाणून घेतोय. या संदर्भातील हा जो पूर्ण अभ्यास ज्यांनी केला आहे ते डॉक्टर गुरुदास नूलकर आणि वैदेही दांडेकर आपल्यासोबत आहेत. मॅम, तुमचं Lokmat ॲग्रोमध्ये स्वागत. नेमका हा जो रिसर्च तुम्ही केला आहे, खरं तर हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतं आणि त्याचा अधिकृत आकडा तुम्ही आज सगळ्या शेतकऱ्यांसमोर किंवा समोर आणलेला आहे. नेमकं काय हे संशोधन आहे आणि त्यातनं काय निष्कर्ष निघाले?
मी सुरुवातीला थोडंसं आम्ही हा अभ्यास कसा केला त्याबद्दल सांगेन. तर हा जो रिपोर्ट आम्ही पब्लिश केला तो वेगवेगळ्या सहा अभ्यासांवर आधारित आहे. तर आम्ही महाराष्ट्रभरामध्ये साधारण बाराशे शेतकऱ्यांचा सर्वे केला. त्याच्यामधून आम्हाला आढळलं की अरे कोकणात सगळ्यात जास्त नुकसान होतं आहे. तर मग आम्ही कोकणात पंचवीस शेतकरी कुटुंबांचा अजून डिटेलमध्ये सर्वे केला आणि या सगळ्या अभ्यासामध्ये आम्हाला अत्यंत चांगले मार्गदर्शक लाभलेत. Doctor Milind Watve, doctor Madhav Gadgil sir आहेत, विजय एदलाबादकर सर आहेत. तर या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा अभ्यास झाला. तसंच मिलिंद वाटवे सरांनी मागच्या एक दहा वर्षामध्ये नागपूर ताडोबा अंधारी टायगर रिझर्वजवळ पण बर बराच डिटेल रिसर्च ह्याच्याबरोबर केलेला आहे. तर अशा सगळ्या या अभ्यासांना एकत्रित करून आम्ही हा रिपोर्ट आणि ह्या आकड्यापर्यंत पोचलो आहे. याच्यामध्ये वन्य प्राण्यांच्या शाकाहारी ज्या प्रजाती आहेत त्यांनी केलेल्या शेतीच्या नुकसानावर आमचा भर होता. आणि एकूण आपण बघितलं तर एकूण आकडा हा दहा हजार ते चाळीस हजार कोटी हा महाराष्ट्रभरासाठी एका वर्षाच्या नुकसानाचा निघतोय. तसंच प्रति हेक्टरी आपण जर बघितलं शेतीचं नुकसान, जो शेतकऱ्यांनी आम्हाला अंदाज पुरवला होता तो सत्तावीस हजार प्रति हेक्टर आहे. आणि जर आपण कोकणामध्ये जो स्टडी केला पंचवीस शेतकरी कुटुंबांचा, तो खूप डिटेल आणि प्रत्येक पिकाचा नुकसान असा सगळा धरून होता. तर त्याच्यातला जर आकडा आपण लक्षात घेतला तर तो साधारण दीड लाखाच्या आसपास येतो. म्हणजे शेतकऱ्यांचा अंदाज हा खरंच होणाऱ्या नुकसानापेक्षा सुद्धा कमी आहे असं याच्यातून दिसून येतं. आणि याचा बरोबरीने जर आपण नुकसान भरपाई चे आकडे बघितले, जे आम्हाला आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जो डेटा दिला होता, तर त्याच्या आधारित मग ते एक ते दोन टक्क्यांपेक्षा पण कमी असल्याचं आपल्याला जाणवतं आहे. कारण शेतकऱ्यांना क्लेम, जे शेतकऱ्यांचा जो आकडेवारी आहे क्लेम करण्याची, तीसुद्धा खूप कमी आहे आणि ती प्रोसेसही खूप अवघड आहे आणि मिळणारी नुकसान भरपाईची किंमतही त्या मानाने खूप कमी आहे. तसंच यामध्ये आम्ही जे दृश्य स्वरूपात जे नुकसान आपल्याला पिकाचं दिसतं प्राण्यांनी खाल्लेलं, तर त्याच्यासोबत त्याच्या पलीकडच्या परिणामांवर पण आम्ही अभ्यास केला आहे. जसं की शेतकरी ते नुकसान कमी व्हावं म्हणून कुंपण करतात किंवा राखण करतात, तर त्याच्यावर होणारा त्यांचा खर्च अधिक असतो. कोकणामध्ये होणारं सातत्याने जे नुकसान आहे परसबागेचं, त्याच्यामुळे लोकांनी परसबागा करणं बंद केलं आहे. तर दरवर्षी दर आठवड्याची भाजी त्यांना विकत आणावी लागते. आधी बांबू, केळी, अनेक फळं कोकणात लोकांच्या घरी आजूबाजूच्या परिसरात पिकत होती, तर ती आत्ता त्यांना विकत आणावी लागतात. आणि ह्याचा स्थानिक म्हणजे जे रुरल आपण भाग आहेत आपले सगळे, तर तिथल्या लोकांवर, तिथल्या इकोसिस्टीमवर त्या ह्याचा खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होताना दिसतोय.
मॅम, तुम्ही सॅम्पलसाठी ज्या शेतकऱ्यांचे सर्वे केला किंवा ज्या शेतकऱ्यांशी तुम्ही डेटा जमा केला, ते नेमकं कुठल्या कुठल्या भागातील, कुठल्या जिल्ह्यातील शेतकरी होते आणि कुठल्या साधारणतः पिकावर तुम्ही फोकस केला आणि कुठल्या प्राणी कुठले प्राणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या बाबतीत नुकसान करतात, काय या संशोधनातील?
तर मी असं सांगेन की आत्तापर्यंत असं आपल्याला निदर्शनास येत होतं की ह्या कॉन्फ्लिक्ट फक्त, हे नुकसान फक्त जिथे संरक्षित वनक्षेत्र आहेत त्याच्या आजूबाजूला होतं आहे, पण आम्हाला असं जाणवलं की हे त्या पलीकडेही सगळ्या महाराष्ट्रभर पसरलेला हा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही जो डेटा गोळा केला आहे बाराशे शेतकऱ्यांचा, तो विदर्भ, मराठवाडा, नंतर वेस्टर्न महाराष्ट्र, कोकण या सगळ्या रिजन्समधला रिप्रेझेंटेटिव्ह डेटा आहे. आणि आम्ही कुठल्याही पिकावर किंवा प्राण्यावर असा फोकस न करता तिथले शेतकरी जी कुठली सगळी पिकं लावतात आणि तिथे जे कुठले प्राणी येतात त्या सगळ्यांना ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे शेतामध्ये एक प्राणी एकदा येऊन नुकसान करतो असं नाही होत. आम्हाला असं आढळलं की आमच्या अभ्यासातून की कमीत कमी सहा ते सात प्राणी पण एका शेतात येऊन वेगवेगळ्या प्रकारे पिकांचं नुकसान करतात.
बरोबर. खरं तर हा खूप मोठी बाब आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जेवढं होतं त्याचं किती एक ते दोन पर्सेंटच म्हणालात ना तुम्ही नुकसान भरपाई मिळते
साधारण आत्ता अमाऊंट तेवढीच आहे.
अमाऊंट तेवढीच. डॉक्टर गुरुदास नुलकर सर आपल्यासोबत आहे. सर, तुमचंही स्वागत. नेमकं तुम्ही हा संशोधन जे समोर आणलंय ते खरं तर खूप महत्त्वाची बाब आहे. यावरती तुम्ही सरकारला जे काही रिकमेंडेशन किंवा जे काही शिफारसी सुचवल्या त्या नेमकं कोणत्या आहेत?
तर पहिलं म्हणजे आत्ताच वैदेही दांडेकरांनी सांगितलं तसं की ह्या समस्येवरती अनेक तज्ज्ञ अभ्यास करत होते, डॉक्टर मिलिंद वाटवे, माधव गाडगीळ सर, एदलाबाद. आम्ही काय केलं तर आम्ही प्रायमरी डेटा कलेक्ट केला आणि आम्ही त्याचं क्वांटिफिकेशन केलं, म्हणजे त्याचं सांख्यिक मांडणी केली. आणि सांख्यिक मांडणीचा उपयोग कुठे होतो की काही धोरणात्मक बदल करायचे असतील सरकार दरबारी त्याचा फार उपयोग होतो. तर आता आम्ही सरकार दरबारी काय काय वेगवेगळे शिफारसी करतो आहे. त्याच्यामध्ये सेंटरला काही गोष्टी सुचवायला लागतील, ज्या Ministry of Environment, Forest and Climate Change M O E F C सीच्या हातात आहेत आणि काही राज्य सरकारला सुचवायला लागतील. राज्य सरकारच्या वन खात्याकडे कॉम्पेन्सेशन प्रोसिजर आहे, तर कॉम्पेन्सेशन प्रोसिजरमध्ये काय बदल व्हायला पाहिजे, ही कॉम्पेन्सेशन प्रोसिजर कुठल्या खात्याने केल्या पाहिजे, अशा सगळ्या शिफारसी आत्ता लिहून आम्ही ते सबमिट करायचे काम चालू आहे. पण आम्ही इमिडिएटली म्हणजे तत्काळ जे काम करणार आहोत ते शेतकऱ्यांबरोबर करणार आहोत. आणि आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर एक ते दोन टक्के शेतकरी कॉम्पेन्सेशन क्लेम करत असतील तर हा आकडा वाढला पाहिजे. तर हा आकडा वाढला पाहिजे याच्यासाठी आम्ही काही एक ॲप बनवतो आहे अँड्रॉईडवरती, जे एखाद्या गावातल्या ग्रामीण भागातल्या एक सुशिक्षित जो युवक असेल त्याच्या मोबाईलमध्ये असेल आणि ज्याचं कोणाचं नुकसान होईल तो येऊन त्या युवकाकडे जाऊन तो कॉम्पेन्सेशन क्लेम प्रोसिजर, अपील, पत्र लिखाण हे सगळं त्या ॲपमधनं होऊ शकेल. आणि असं ॲप बनवतो आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मग आम्ही वेगवेगळ्या गावातनं प्रशिक्षण देणार आहोत विद्यार्थ्यांना, यूट्यूबवर व्हिडिओज ठेवून त्यांना वेगवेगळ्या प्रकारे कॉन्टॅक्ट करून. आत्ता दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये किसान नावाचं जे मोठं एक्झिबिशन असतं मोशीला, त्याच्यामध्ये आम्हाला किसानच्या ऑर्गनायझर्सनी मोफत स्टॉल दिलेला आहे, तिकडे आम्ही उभे राहणार आहोत. त्यामुळे तिकडनं जवळजवळ दोन लाख शेतकऱ्यांपर्यंत पोचू. अशा वेगवेगळ्या मार्गाने आम्ही शेतकऱ्यांबरोबर तात्काळ काम सुरू करतो आहे. पॉलिसी लेवलला काम जे असतं त्याला खूप वेळ लागतो आणि त्याला आम्ही जे पहिले सबमिशन्स करू त्याच्यावरती काही प्रश्न येतील, मग त्याला उत्तरं द्यायला लागतील, असं सगळं करत पॉलिसीवरती काम होईल, पण त्याला वेळ लागेल.
हो, बरोबर आहे. परंतु आत्ता सध्या तरी एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं, जवळपास चाळीस हजार कोटी वर्षभरात जर महाराष्ट्राचा विचार केला तर हा खूप मोठा आकडा आहे. पण सरकारने, तुम्ही तर टप्प्याटप्प्याने या शिफारशी करालच, पण आत्ता सध्या असं तुमच्या निदर्शनास काय आलंय की, की हा जो आकडा आहे तो वाढायला पाहिजे किंवा जी आता मदत मिळते त्यामध्ये एवढी एवढी वाढ व्हायला पाहिजे, असे एक प्राथमिक तुमचं काय अभ्यास आहे का?
हां, नक्कीच. म्हणजे आत्ता आम्ही म्हटलं तसं की आमच्या अंदाजाप्रमाणे दहा ते चाळीस हजार कोटीचं नुकसान आहे, पण त्याच्या उलट हार्डली शंभर कोटी नुकसान भरपाई दर वर्षाला दिली जाते आणि म्हणून इतकी कमी दिली जात असताना सरकार दरबारी हा ही मोठी समस्या अशा लक्षातच येत नाही. त्यामुळे हे जाणून घेण्यासाठी लोकांची संख्या, कॉम्पेन्सेशन क्लेमची संख्या वाढली पाहिजे आणि म्हणूनच आमचा तो प्रयत्न चालला आहे की ते झाल्यावरती मग सरकार जागं होईल ना की इतका मोठा प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला काहीतरी मूळ कारणावरती, समस्येवरती काम केलं पाहिजे.
ज्या पद्धतीनं या संस्थेनं हा रिपोर्ट समोर आणलाय तर खरं तर हे आकडे खूप धक्कादायक आहेत. जर दहा ते चाळीस हजार कोटीचं नुकसान होत असेल आणि त्या बदल्यात फक्त शंभर कोटी रुपयांची जर मदत शेतकऱ्यांना मिळत असेल तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे खूप मोठं दुर्दैव आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु शेत सरकारने सुद्धा या आकड्यांचा, या नुकसानीचा खरं तर गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.